तर मैत्रिणींनो, काल आमच्या पिटुकल्याचं बाळसं झालं आणि आज चाललोय आम्ही देवगडला. तर पिल्लूचा नवस आहे, नवस फेडण्यासाठी चाललोय. तर सगळे मंडळींचा
श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये खूप असा फरक आहे. तर देवावर श्रद्धा असली असली ना तर देव आपल्याला सगळं काही देत असतो. तर इथंही संगीतानं बाळाचं तुलादान करण्याचा नवस केला होता. तर आज आम्ही बाळाला घेऊन आलेलो आहोत पेढ्याचा नवस फेडण्यासाठी. तर देवगड येथे श्री दत्तगुरूंचं ठाणं आहे आणि श्री दत्तगुरूंना नवस केल्यानंतर संगीताला हा नातू झाला. तर आता बाळाचं वजन साडेसहा किलो आहे आणि हे साडेसहा किलो पेढे आपल्याला दत्तगुरूंना वाटायचे आहेत आणि बाळाला दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे साडेसहा किलोचे पेढे आपण घेतलेले आहेत. तर इथं देवगडमध्ये खूप छान असे कंदी पेढे मिळतात.